Driver, auto, cruiser, rickshaw, Ape यांच्या संघटनेच्या वतीने उमेश अवघड यांच्या नेतृत्वात नेर पंचायत समितीसमोरून अमरावती यवतमाळ महामार्गावरून नेर पोलीस स्टेशन जवळून तहसील कार्यालयावर मोर्चा धडकला. मोर्चेकऱ्यांनी नायब तहसीलदार प्रवीण इंगोले यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले. दिलेल्या निवेदनात ऑटो संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विविध मागण्या मांडल्या. यामध्ये डिझेल व पेट्रोलचे दर कमी करण्यात यावे, ड्रायव्हर ऑटो मालक संघटनेला दरमहा दहा हजार रुपये पेन्शन लागू करावे, परमिट व प्रायव्हेट गाडींवरील फायनान्स माफ करावे, ड्रायव्हर संघटनेसाठी मंडळ आयोगामध्ये समिती स्थापन करावी, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून द्यावे, जे पेन्शन वाढीसाठी मागणी करतात त्यांच्या अर्धा पगारावर नोकरी करण्यास ऑटो चालक तयार, पोलीस स्टेशनच्या प्रतिमहा हप्ता बंद करण्यात यावे, सिलेंडरचे दर बाराशेवरून तीनशे पन्नास रुपये करण्यात यावे, वाहनांची तपासणी करूनच दंड भरावे, अन्यथा दंड आकारू नये, शेतकऱ्यांचे राशन पुन्हा सुरू करावे अशा विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. निवेदनानंतर फटाका मार्केट येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेकांनी ऑटो चालकांनी रक्तदान केले. निवेदन देतेवेळी उमेश अवघड, मनोज शेंडे, सलीम पठाण, अफसल शेख, मनोज लोटे, दिनेश जाधव, अरुणा जाधव, नन्ना खान, जाबीर खान, बंडू वासनिक, अस्लम पठाण व अन्य संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी म, जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचा जिल्हाध्यक्ष, यवतमाळ जिल्हाध्यक्ष मनोज लुटे या नात्याने यांच्या जे तालुक्यात अ, मोर्चा काढला आहे, पन्नास टक्के तिकीट अ, महिलांना दिली, परंतु मागचा विचार केला नाही. त्यांना माहिती आहे बाईसोबत माणूसही जाते, त्याची लेकरही जाते आणि जे चालक आहे तो सुशिक्षित बेरोजगार आहे, त्यांनी स्वतः कर्ज घेऊन गाडी घेतलेली आहे. त्या गाडीत मात्र आज एक सीटही भेटत नाही. गावावरून तो खाली जातो, खाली येतो आणि त्या याच्यामुळे आज आम्ही हे मोर्चा यांनी जे तालुका स्तरावर तयार केलं त्यांनी ते चांगलं केलं आणि त्याच्यासाठी मी एक समर्थन देऊन मी त्यांचा नक्की सरकारचा निषेध नोंदवतो आणि व मागण्या ज्या आहे ह्या सरकारनं मान्य करावं आणि तूट काही फुल नाही फुलाची पाकळी यांच्यात समाधान करणं जर माझं एक त्यांना सरकारना कळकळीची विनंती आहे की त्यांनी करावं.
त्यांच्या ज्या मागण्या आहेत पेन्शन देण्यात यावी.
नेरमध्ये ड्रायव्हर ॲटो संघटनेने ट्रॅव्हल्स, क्रुझर, ट्रॅव्हलर्स प्रत्येक गाडीवाल्यांनी ठरवलं, कारण की गेल्या निर्णय या सरकारने बजेटमध्ये घेतल्या तेव्हापासून तर आमच्यावर गाड्यावाल्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून मी सरकारला या आठ तारखेच्या मोर्चातनं आवाहन करतो की जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही तुम्हाला सत्तेमध्ये राहू देणार नाही, कारण तुम्ही तुमच्या खुर्चीसाठी, तुम्ही तुमच्या सत्तेसाठी लाचार झालात. मागच्या वेळेला बजेटमध्ये प्रत्येक आमदाराला पंचवीस पंचवीस लाखाची गाडी दिली तुम्ही. आज या महाराष्ट्रामध्ये जे बेरोजगारी वाढली, या बेरोजगारीला सरकार जिम्मेदार आहे. आज आमच्या कुटुंबावर शिक्षण कसं करावं, आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा, आमच्या गाड्यावरील फायनान्स कसे फेडावे, आमच्या गाडींचे कामं कसे करावे आणि एका गाडीच्या भरोशावर दहा कुटुंब जगतं. मुख्यमंत्री महोदय, टायर पंक्चरवाला असेल, पेट्रोल डिझेलवाला असेल, मेकॅनिकल असेल, वायरिंगवाला असेल, ड्रायव्हर असेल, कंडक्टर असेल आणि फायनान्सवाला असेल, आमच्या मागण्या जे आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून दिल्या ते आमच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा नाही तर खुर्ची खाली करा. जय हिंद, जय Maharashtra.
Navnath Daroi, Vidarbha news, Ner.